नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राघव आता रुक्मिणीला सिंधूचं सगळं सत्य सांगणार असतो. मग त्याच्यानंतर राघव आता रुक्मिणीला म्हणत असतो, काकू हे बघ, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. याच्यावरती सिंधूसुद्धा आता म्हणत असते, काकू फक्त एकदा आमचं म्हणणं ऐकून घ्या. मग सिंधूच्या तोंडून काकू अशी हाक ऐकताच लगेच आता रुक्मिणी इकडे सिंधूकडे येते आणि तिला मारायला लागते. मग त्याच्यानंतर राघव आता लगेच रुक्मिणीला अडवतो आणि तिला म्हणत असतो, काकू अगं ही आपली सिंधूच आहे. तर मग रुक्मिणी लगेच आता राघवला म्हणते, हिच्या नादाने आता तू सुद्धा खोटं बोलायला लागलायस. याच्यावरती राघव आता म्हणू लागतो, नाही काकू, I extremely sorry, मी कृष्णाचं सत्य तुम्हाला नाही सांगितलं, पण मात्र त्यामागे कारणसुद्धा तसंच आहे. राघव आता म्हणत असतो, मी तुला सगळं काही सांगतो, प्लीज फक्त तू एकदा ऐकून घे. राघव आता मधूचं सगळं सत्य हे रुक्मिणीला सांगत असतो आणि रुक्मिणीसुद्धा शांतपणे राघवचं ते बोलणं ऐकत असते. राघव सांगत असतो मधूने कशा प्रकारे घरच्यांचा विश्वासघात केला. राघव सांगतो की सिंधूला मधूचं सत्य हे आधीच समजलेलं होतं आणि सिंधूला मधूविरोधात पुरावेसुद्धा मिळाले होते. मग त्याच्यानंतर मधू आणि सिंधू दोघीही टेकडीवरती असताना मधूने सावीला किडनॅप केलं आणि सिंधूला ब्लॅकमेल करत तिला म्हणत होती, सावी माझ्या ताब्यात आहे आणि ज्या दिवशी तू माझं सत्य घरच्यांना सांगतील ना त्याच दिवशी तुझी सावी या जगात राहणार नाही. तर मग सिंधू लगेच मधूला मागचा पुढचा कुठलाही विचार न करता सनकन तिच्या कानाखाली मारते आणि मधू सिंधू यांच्या दोघींच्याही झटापटीमध्ये सिंधू लगेच दरीत पडते आणि सिंधूचा ॲक्सिडेंट होतो. राघव आता हे सगळं काकूंना सांगत असतो. मग त्याच्यानंतर सिंधू जेव्हा दरीत पडते तेव्हा जंगलामध्ये गोदा काकूला सिंधूही भेटते. मग जखमी अवस्थेमध्ये असलेल्या सिंधूला गोदा काकू आता घरी घेऊन जाते आणि तिच्यावरती उपचार करते. मग त्याच पद्धतीने सिंधू ही आता कृष्णा बनून इकडे रत्नपारखींच्या घरात आली आणि मग सिंधूने कशा प्रकारे सावीला मिळवण्यासाठी मधूकडून सत्य वधवून घेतलं आणि मधूकडून सावीला कशा प्रकारे सोडवलं. सिंधू आता गोदा काकीला मुलगी दत्तक घ्यायचे असं म्हणून मधूकडनं सावीला मिळवणार असते. सिंधू आणि मधू त्यांच्या दोघींमध्येही डील होते. जसं की मधूचं म्हणणं असतं, एकदा की गोदा काकूंना मुलगी मी दत्तक दिली तर तू हे घर सोडून इकडनं निघून जायचंस. त्याच्यानंतर मग मधू सिंधूला त्या मुलीचा म्हणजेच की सावीचा फोटो दाखवते आणि मग सिंधू मधूकडे हट्ट करत असते की आपल्याला त्या मुलीला भेटायचंय. त्याच्यानंतर मधू आता सिंधूला सावीला भेटण्यासाठी घेऊन सुद्धा जाते आणि मग सावीची अशी झालेली अवस्था पाहता सिंधूला तर खूपच वाईट वाटत असतं. सिंधू कशी तरी तिच्या फिलिंग्स तिथे कंट्रोल करते. तर मग त्याच्यानंतर पिंकी तिथे येते आणि पिंकीच्या मदतीने सिंधू आता सगळं काही वदवून घेते. म्हणजेच की त्याच्यानंतर सिंधूला असं समजतं की या प्लॅनमध्ये शकुंतला बाईसुद्धा सामील आहेत. त्याच्यानंतर पिंकीला आता शकुंतला बाईकडनं समजतं की सिंधूचा तो लय अंकुर अजूनसुद्धा जिवंतच आहे. सिंधू आणि राघव दोघेही आता हे सत्य काकूंना सांगत असतात.
सगळं काही सांगतात, पण मात्र काकूंचा काय याच्यावरती विश्वास बसत नाही. त्याच्यानंतर काकू आता म्हणतात, नाही अजिबात नाही, राणी असं करणं ना शक्यच नाहीये. सिंधू आता काकूंकडे येत त्यांना म्हणत असते, काकू एकदा विश्वास ठेवावं आमच्यावरती. पण मात्र काकूंचं असं म्हणणं असतं की राघव तू या खुनी आणि चोरट्या मुलीवरती विश्वास कसा काय ठेवू शकतोस? आणि राणीला आपण किती वर्ष झाले तसं ओळखतोय, ती तुझी बेस्ट फ्रेंड आहे आणि ती असं करू शकेल का? सिंधू आता मागचा पुढचा कुठलाही विचार न करता काकूंच्या पायाशी येते आणि काकूंच्या पाया पडत म्हणू लागते, काकू हे बघा, तुम्हाला आता जे काही दिसतंय ना ते खरं नाहीये. अहो कोर्टात सुद्धा तो गुन्हेगार नाहीये, तो निर्दोष आहे हे सिद्ध करण्याची त्याला एक संधी तर मिळतेच. आणि मी तर तुमची सिंधू आहे, या घरची सून आहे. काकू प्लीज मला एक संधी द्या, त्या मधूचं सत्य सगळ्यांसमोर आणण्याची एक संधी मला द्या प्लीज. काकूंचं असं म्हणणं असतं की मला त्याच्या आधी राणीशी बोलावं लागेल. तर मग आता रुक्मिणीचं असं बोलणं पाहता राघव आणि सिंधू दोघेही खूप घाबरून जातात. त्यांच्या दोघांनाही असं वाटायला लागतं की आता मधूला सगळं काही समजणार. त्याच्यानंतर मधू इकडे तिच्या रूममध्ये असते आणि मधूने एका टेबलवरती सिंधूचे सगळे फोटोज लावलेले असतात आणि सिंधूच्या फोटोला चाकूने मारत असते आणि खूप रागात असते. म्हणजेच की मधू सिंधूवरचा सगळा राग हा तिच्या फोटोवरती काढत असते आणि तिचे फोटो पार पूर्ण फाडून टाकते. मधू आता स्वतःचीच विचार करत सिंधूला म्हणत असते की तुझ्यामुळे माझा राघव माझ्यापासून दूर गेला, त्याला परत मिळवण्यासाठी मी किती प्रयत्न केले, पण तू त्याच्यावरती काय जादू केली होतीस काय माहिती. तो माझ्याकडे फक्त त्याची मैत्रीण म्हणून बघायचा. राया गेल्यानंतर राघव हा एकमेव आधार होता माझ्यासाठी, म्हणूनच मी असा विचार केला की मी तुमची सरोगेट होईल. राघवच्या बाळाला जन्म दिल्यानंतर राघवचं माझ्याबद्दलचं प्रेम वाढेल, त्याला माझ्यावरच्या प्रेमाची जाणीव होईल आणि तो पुन्हा माझ्या प्रेमात पडेल. पण नाही, तू तसं होऊ दिलं नाहीस. पण आता तसं अजिबात राहिलेलं नाहीये. आता खूप गोष्टी बदलल्या आहेत. इतक्या वर्षांची प्रतीक्षा फायनली संपली आहे. राघवला पुन्हा एकदा माझ्यावरच्या प्रेमाची जाणीव झाली आहे आणि मी तुला आमच्यामध्ये कधीच येऊ देणार नाही. राघवच्या मनातली तुझी जागा आता फायनली मी घेतली आहे. राघवच्या मनातच काय, तुला या घरामध्ये सुद्धा कुठलंच स्थान नाहीये. तेवढ्यात लगेच दाराशी काकू येते आणि आता काकू मधूचं ते सगळं बोलणं ऐकत असते. मधू आता म्हणत असते की तुझं अस्तित्व मी पूर्णपणे संपवून टाकलंय. तुला काय वाटत होतं तू कृष्णा म्हणून इथे पुन्हा एकदा आमच्या घरामध्ये येशील आणि राघव पुन्हा एकदा तुझ्या प्रेमात पडेल का? मी असताना मी असं कसं होऊ देईल? म्हणूनच मग मी तुला तुझ्याच जाळ्यात अडकवलं. इकडे काकू तर दाराशी येऊन मधूचं ते सगळं बोलणं ऐकत असते आणि ते बोलणं ऐकता तिच्या तर पायाखालची जमीनच सरकलेली असते. मधू स्वतःच्या तोंडून नकळत का होईना पण एक एक करत सगळं सत्य बाहेर काढत असते. मधू आता म्हणत असते, इकडे मी तुझ्या खुनासाठी तुलाच जबाबदार धरलं. आपले घरचेत ना, त्यांचा माझ्यावरती ना खूप विश्वास आहे. त्याच विश्वासाचा मी स्वतःसाठी एकदम व्यवस्थित फायदा करून घेतला. सिंधू, तू मधुशी पंगा घेतलायस आणि मला हरवणं वाटतंय तितकं सोपं नाहीये. राघवला परत मिळवण्यासाठी मी मिळेल तो मार्ग स्वीकारला. तुला आमच्या मार्गातून दूर करण्यासाठी मी किती प्रयत्न केले, पण मात्र प्रत्येक वेळी तूच यशस्वी ठरलीस. म्हणूनच मी रुक्मिणी काकूंना तुझ्या अगेन्स्ट भडकवलं. पण मात्र बघ ना, तू त्यांचंही मन जिंकलंस. इकडे काकूंना मधूचं ते सगळं बोलणं ऐकता खूप मोठा धक्का बसत असतो. मग मधू आता स्वतः तिचं सगळं सत्य कबूल करत असते. मधू म्हणत असते, मग मी त्यानंतर पॅरेलाइज होण्याचं नाटक केलं आणि त्याच्यामुळे घरातल्या सगळ्यांची सिंपती मिळवली. पण तुला माझं सत्य कळलं होतं. तू मला धमकी दिलीस मी घरच्या सगळ्यांना सगळं काही सांगेन. म्हणूनच तर मी तुझ्या मुलीला सावीला किडनॅप केलं. तुला मी सांगितलं होतं की सावीला जर सोडवायचं असेल तर स्वतःचं तोंड बंद ठेव, पण तू माझं एकसुद्धा नाही ऐकलंस. तू उलट मलाच धमकी दिलीस, मलाच ब्लॅकमेल केलंस आणि त्याच वादावादीत माझा चुकून तुला धक्का लागला आणि तू दरीत कोसळलीस. इकडे मधूचं ते सगळं बोलणं ऐकता काकूला तर सगळं काही समजलेलं असतं आणि काकूला सिंधू आणि राघव यांच्या बोलण्यावरती विश्वास देखील बसतो. काकू लगेच आता इकडे स्वतःशीच विचार करत म्हणते की म्हणजे ते दोघंही खरं बोलत होती तर. मधू म्हणत असते, तुझा तर बंदोबस्त आता केलाय मी, घरचे तुझ्यावरती कधीच विश्वास नाही ठेवणार, पण तुझी मुलगी सावी ती अजूनसुद्धा जिवंत आहे. तिने जर तोंड उघडलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. पण नाही, तिच्यावरती सगळे विश्वास ठेवतील, तिचा काहीतरी ना बंदोबस्त करायलाच हवा. मधू आता सिंधूच्या त्या फोटोंचं पोस्टर घेते आणि ते पोस्टर तिथेच जाऊन टाकते. काकू आता ते सगळंच ऐकते आणि मग त्याच्यानंतर इकडे मधूकडे येते. मधूच्या हातामध्ये जो चाकू असतो मधू आता तो मागे लपवते. काकू आता ते पोस्टर जळताना पाहते आणि आश्चर्याने मधूकडे पाहत असते. काकूंना असं अचानक समोर आलेलं पाहता मधूसुद्धा खूप घाबरून गेलेली असते. काकू आता इकडे मधूजवळ येते आणि तिला विचारत असते की हे काय? याच्यावरती मधू लगेच विचार करत म्हणते की मी कचरा जाळत होते. पण मात्र काकूंचं म्हणणं असतं की असं घरात कोण कचरा जाळतं, काही अपघात वगैरे होऊ शकतो. याच्यावरती मधू लगेच आता काकूंची सिंपत्ती मिळवण्यासाठी म्हणते की सॉरी काकू, परत असं नाही होणार. आणि आता काकूंना विचारते की तुम्ही इथे का आला होतात, काही काम होतं का? आणि लगेच काकू आता लगेच हो म्हणते. तेवढ्यात लगेच तिथे राघव आणि सिंधू येतात. तर मग आता काकू लगेच राघवला म्हणते की राघवा, मला तुझ्याकडनं अशी अपेक्षा नव्हती, तुला राणीशी लग्न करायचंय? राघव लगेच आता हो बोलतो. त्याच्यानंतर काकू आता म्हणते की मला हे लग्न मान्य नाहीये. लग्न म्हणजे तुम्हाला काय आता भातुकलीचा खेळ वाटला का? सिंधू लगेच आता खुश होत टाळ्या वाजवत लागते. त्याच्यानंतर काकू आता म्हणते की तुला का आनंदाच्या उकळ्या फुटतायत ग? तर मग सिंधू लगेच आता कृष्णाच्या भाषेमध्ये बोलत म्हणते, आपल्याला ना तुझा डिसिजन जाम आवडलाय. काकू आता म्हणत असते की रत्न पारखींची सून म्हणून अजूनपर्यंत मी तुला स्वीकारलेलं नाहीये, ही गोष्ट लक्षात आहे ना तुझ्या? आणि मधू आता लगेच कृष्णाला म्हणजेच की सिंधूला लगेच तिकडनं घेऊन जाते. काकूंनी आता लग्नासाठी नकार दिलाय हे पाहता इकडे मधू लगेच राघवजवळ येते आणि राघवला विचारत असते की राघव आता आपण काय करणार आहे? याच्यावरती राघव आता म्हणतो बघूयात आपण पुढे. पण मात्र आता मधूचं म्हणणं असतं की काहीही करून काकूंना कन्व्हिन्स करावं लागेल. तुला माहिती आहे ना, जर काकूंनी आपल्या नात्याला जर नकार दिला तर आपल्या घरामध्ये कोणीही आपलं नातं एक्सेप्ट करणार नाही.
राघव आता म्हणत असतो, तू टेन्शन घेऊ नकोस, मी बोलेल काकूंशी. काकू आता लग्नासाठी नाही म्हणाले त्याच्यावरती मधू आता विचार करू लागते. मधू राघवला म्हणते, राघव तुला माहिती आहे ना की काकू मला नेहमी सपोर्ट करतात, पण नेमकं आज झालंय काही काही कळतच नाहीये. थांब मी त्यांच्याशी जाऊन बोलते. पण मात्र राघव लगेच आता मधूला थांबवून घेतो आणि मधूला थांबवत म्हणतो, आत्ता नको, तू काकूंशी उद्या सकाळी बोल, म्हणजे सकाळी तिचा मूडसुद्धा फ्रेश असेल, व्यवस्थित बोलता येईल. तू खरंच फार विचार करतीयस, मी सुद्धा बोलेल ना काकूंशी. आणि राघव आता तिकडे निघून जाऊ लागतो. पण मात्र आता मधू लगेच राघवला थांबवत म्हणते, राघव तू काकूंशी नक्की बोलशील ना? तू सांगशील ना त्यांना की आपण दोघं एकमेकांशिवाय नाही राहू शकत? राघव मधूला हो बोलतो. तर मधू लगेच आता राघवला मिठी मारते आणि त्याला म्हणू लागते की राघव मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, आपल्याला काहीही करून काकूंना कन्व्हिन्स करावं लागेल. राघव आता मधूला म्हणतो की मधू तू काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल, उद्याचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. राघव आता मधूला शांत करतो आणि लगेच तिकडनं निघून जातो. इकडे दुसरीकडे रुक्मिणी आणि सिंधू दोघीही रूममध्ये असतात. तर मग आता काकूंनी सिंधूला एक चान्स दिलेला असतो, त्याच्यामुळे सिंधू आता काकूंचे आभार मानत असते. सिंधू म्हणत असते, तुम्ही सावी आणि विनूकडे बघून मला एक चान्स दिलात ना, त्याच्याबद्दल खरंच खूप आभारी आहे मी तुमची. त्याच्यानंतर काकू आता म्हणते, तू माझ्या एका प्रश्नाचं खरंच उत्तर देशील का? काकू आता सिंधूला इमोशनल होत विचारत असते की तू खरंच आमची सिंधू आहेस? तर मग सिंधू लगेच म्हणते की अगदी खरं. काकू लगेच आता देवाचे आभार मानते आणि इमोशनल होत लगेच सिंधूच्या गळ्यात पडते आणि खूप रडत असते. सिंधू आता म्हणत असते की काकू मला असं का वाटतंय की सगळ्यात जास्त तुम्ही मला मिस केलंय? याच्यावरती काकू म्हणते की अर्थातच. तेवढ्यात लगेच तिथे आता राघव येतो आणि राघव आता रूमचा दरवाजा बंद करून घेतो. काकू आता म्हणू लागते की तू नसलीस ना की घर शांत राहतं, काही उपद्व्याप नाही होत ना. राघव सुद्धा आता लगेच त्यांच्याजवळ येतो आणि काकूंना म्हणतो की तू म्हणजे सिंधूला नाही तर तिचा उपद्व्याप मिस केलायस तर. त्याच्यानंतर राघव आता काकूंना म्हणत असतो की तुला सरप्राईज आवडलं का? याच्यावरती काकू आता म्हणते की गाढवा याला सरप्राईज नाही रे, शॉक म्हणतात. तुम्हा दोघांपैकी एकाला सुद्धा नाही वाटलं का की घरातल्यांना विश्वासात घ्यावं आणि एकाला तरी ते सत्य सांगावं? सिंधू आता म्हणू लागते, काकू मी ते सत्य राघवपासून सुद्धा लपवून ठेवलं होतं. काकू आता म्हणत असते, कसं आहे माहिती का, तुम्ही दोघांनी जर सत्य काय आहे हे आधीच आम्हाला सांगितलं असतं ना तर आम्ही राणीवरती कधीच विश्वास नसता ठेवला. सिंधू आता म्हणू लागते, बरोबर आहे तुमचं. खरं सांगू खूप वाटायचं की घरच्या सगळ्यांना विश्वासात घेऊन सगळं काही खरं सांगून टाकावं, पण सावीकडे बघून मी गप्प बसले. त्या मधूने जर माझ्या सावीचं काही बरं वाईट केलं असतं तर? काकू खूप विचित्र बाई आहे ती. याच्यावरती रुक्मिणी म्हणत असते, मान्य आहे तुझं मला, पण मात्र आपण सगळ्यांनी मिळून सावीला शोधलं असतं. आणि मधूसारखी माणसं तर फार वाईट असतात, ती एकदा जीवावरती उठली म्हणजे पुन्हा सुद्धा उठू शकतात. जर आम्हाला तू खरी कोण हे माहितीच नसतं तर आम्ही कशी तुला मदत केली असती. सिंधू लगेच आता काकूंची माफी मागत म्हणते, काकू खरंच रिअली सॉरी, माझं चुकलंच, पण मात्र मी जर तुम्हाला सगळं सत्य सांगितलं असतं तर सावीच्या जीवाला धोका निर्माण झाला असता. राघव आता लगेच म्हणू लागतो की काकू सिंधू बरोबर बोलते, आमच्या लग्नाच्या दिवशीसुद्धा तिने हेच केलं.
कृष्णाने सिंधूचा खून केला हे तिने सगळ्यांसमोर सिद्ध केलं आणि आमच्याकडे मधूच्या विरोधामध्ये कुठलाही पुरावा नव्हता. काकू आता म्हणू लागते, मला जेवढं वाटलं होतं त्याच्यापेक्षा भयंकर ही राणी. त्याच्यानंतर काकू आता विचारत असते की आपण आता काय करणार आहे. सिंधू आता काकूंना लगेच त्यांचा प्लॅन समजावून सांगू लागते. काय माहिती का, हे जसं सुरू आहे ना तसंच चालू ठेवायचं, म्हणजे मी कोण आहे हे घरामध्ये आत्ता कोणालाच कळता कामा नये. आपण हे नाटक असंच सुरू ठेवायचं. काकूंना हे मान्य नसतं, पण मात्र काकू विचारत असते की असं किती दिवस सुरू ठेवायचं. याच्यावरती राघव म्हणतो अजून फक्त थोडे दिवस. काकूसुद्धा आता त्यांच्या प्लॅनमध्ये सामील होते आणि विचारत असते की प्लॅन काय आहे. तर मग सिंधू लगेच राघव आणि सिंधू यांच्या दोघांचाही प्लॅन सगळा काकूंना समजावून सांगते आणि काकूसुद्धा त्यांना मदत करायला आता तयार होते. आता त्यांचे दोनाचे तीन हात झालेले असतात आणि त्यांना अजून एक नवं बळ मिळालेलं असतं. त्याच्यानंतर काकू आता सिंधूला म्हणते की सिंधू तुला खात्री आहे ना की हा प्लॅन नक्की यशस्वी होईल. याच्यावरती सिंधू म्हणते की 100%. आणि काकू आता तुम्ही आमच्या बरोबर आहात म्हटल्यानंतर हा प्लॅन एक्झिक्यूट करणं अगदी सोपं होईल. राघवसुद्धा आता काकूला म्हणत असतो, काकू don't worry, Tu tension नको घेऊ, आपण जसं ठरवलंय ना अगदी तसंच होईल. सिंधू म्हणत असते आता उद्या या नाटकाचा शेवटचा अंक सुरू होईल, मधूचं खरं रूप काय आहे हे आपण सगळे घरच्यांसमोर आणू. काकू आता सिंधूला म्हणू लागते, जेव्हा पृथ्वीवरती दैत्य हाहाकार माजत होते तेव्हा त्यांचा नाश करण्यासाठी देवीला जन्म घ्यावा लागला होता. येत्या नवरात्रीला रत्नपारखींची ही सून राणी नावाच्या दैत्याचा नाश करणार. आता काकूसुद्धा त्यांच्या प्लॅनमध्ये सामील झाली असते, त्याच्यामुळे त्यांचा प्लॅन आता सक्सेसफुलच होणार असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत मधू दाराशी येते तर तिच्या अंगाला सगळा चिखल लागलेला असतो. सगळेच आता तिथे दाराशी येतात. मधू म्हणत असते माझ्या अंगाला चिखल लागलाय, मला जाऊन अंघोळ करायची, मी आतमध्ये येऊ का? तर मधू आतमध्ये यायला लागते तर सिंधू लगेच तिला थांबवून घेत म्हणते तुला अंघोळच करायची ना, तू तुझ्या घरी जाऊन कर. पण मात्र लगेच आता राजश्री सिंधूवरती ओरडत म्हणते, ए तू तिला असं घराबाहेर नाही काढू शकत. याच्यावरती काकू लगेच म्हणते की ती काढू नाही शकत, पण मात्र मी तर काढूच शकते ना. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.